Pune Bengaluru महामार्गावरील कराड शहरातून जाणारा बहुचर्चित वारुंजी ते नांदलापूर सहापदरी उड्डाणपूल आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. तब्बल 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 92 खांबांवर 1223 RCC भाग बसवण्याचे काम पूर्ण झाले असून दीर्घकाळ रखडलेला हा पूल लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. कराडजवळील सततची वाहतूक कोंडी, तासन तासांचा खोळंबा आणि अपघातांच्या मालिकेमुळे वाहनधारक, प्रवासी व स्थानिक नागरिकांचे हाल होत होते. मात्र आता या पुलामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर 2023मध्ये सुरू झालेले हे काम दोन टप्प्यात पार पडले. हॉटेल ग्रीन पार्क ते ढेबेवाडी फाटा आणि पुढे ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाका असा टप्प्याटप्प्याने पूल उभारला गेला. 40 मीटरचे 74, 31 मीटरचे 6 आणि 30 मीटरचे 11 गाळे अशा रचनेत हा पूल सज्ज झालाय. तथापि अतिक्रमण आणि प्रशासनातील दिरंगाईमुळे हे काम वारंवार अडकले. ठेकेदार, पोटठेकेदारांच्या मनमानी, कामगारांचा संप, वेतन न मिळाल्याने निर्माण झालेल्या अडचणींमुळे हा प्रकल्प वेळोवेळी थांबला. अनेकदा 10-10 तासांपर्यंत वाहतूक ठप्प होऊन अपघातात निरपराध नागरिकांना जीव गमवावा लागला. आता मात्र पुलावरील उर्वरित काम वेगाने सुरू असून सेवा रस्त्यांवरील अतिक्रमणाचा प्रश्न सुटताच हा सहा पदरी उड्डाणपूल सेवेत रुजू होणार आहे, ज्यामुळे कराडकरांसह प्रवाशांनाही अखेर दिलासा मिळण्याची शक्यता आहे. The police news bureau, Pune.